नमस्कार, मी मनीष कटारिया, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. दैनिक आपलं महानगर, माय महानगर आणि माय महानगर मानिनी, ओनली मानिनी यांच्या वतीनं समाजातील विविध क्षेत्रामध्ये म्हणजेच कला, क्रीडा, कृषी, उद्योग, शैक्षणिक आणि प्रशासकीय अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा नाशिक आयकॉन पुरस्कारानं सन्मान करण्यात येणार आहे. या पुरस्कारार्थीमध्ये विविध व्यक्तींचा समावेश यामध्ये होतोय. समाजामध्ये विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वानं नैपुण्य मिळवणारे व्यक्ती यांचा सन्मान या निमित्तानं केला जाणार आहे. अशीच एक व्यक्ती आपल्या सोबत आहे ज्यांचं नाव आहे राजेंद्र देसले सर. देसले सरांचे वैशिष्ट्य म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करत असताना विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी त्याकरता त्यांनी अखंड प्रयत्न केले आणि विद्यार्थ्यांना विज्ञानाचा विषय जो आहे तो सोप्या पद्धतीनं कसा समजावून सांगता येईल याकरता त्यांनी विविध उपक्रम राबवले. विविध पुरस्कारांना त्यांना याकरता सन्मानित करण्यात आलं. आदर्श शिक्षक पुरस्कार असेल, शिक्षण रत्न पुरस्कार असेल, या पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. अनेक विज्ञानाची प्रदर्शनं त्यांनी भरवली. प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून विज्ञान विषय हा सोपा करून त्यांनी विद्यार्थ्यांपुढे नेला आणि विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी लावली. केवळ शिक्षक पेशा हा जोपासत असताना, शिक्षकी पेशा जोपासत असताना त्यांनी पर्यावरण असेल, त्याचप्रमाणे सायकलपटू म्हणून असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं. आणि आज आपण नाशिक आयकॉन पुरस्कार देताना आपलं महानगर, दैनिक आपलं महानगर, माय महानगर आणि माय महानगर ओनली माननी आम्हाला विशेष आनंद होतोय. सर, आपला स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं महानगरमध्ये. आपण पुण्यामध्ये एका मोठ्या कंपनीची नोकरी नाकारली आणि शिक्षकी पेशा स्वीकारला. नेमका याचं कारण काय? कारण आता शिक्षण क्षेत्राकडे आपण जाण्याची एक आवड तुम्हाला होती आणि तुम्ही ती कंपनीतली नोकरी नाकारली, पण नेमकं ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
मी लहानपणापासून आमचे जे गुरुजी होते, शिक्षक होते, ते आमच्यावर खूप प्रेम करायचे आणि त्यामुळे मला लहानपणापासून, मी जेव्हा चौथीमध्ये होतो तेव्हा लहान लहान मुलांना बसून मी त्यांना शिकवत गेलो. म्हणजे पहिली, दुसरी, तिसरीचा असो, तर त्यांना मी असा अंक गिरवत गेलो, मग ते माझ्या बघून म्हणत गेलो. तेव्हापासून मला ती गोडी निर्माण झाली आणि आपणही भावी काळामध्ये एक शिक्षक व्हावं असं मी ठरवलं होतं.
तुम्ही तुमचा जो हा शैक्षणिक प्रवास जो आहे शिक्षण क्षेत्रातला हा नांदेडपासून सुरू केला, म्हणजे शिक्षक ते मुख्याध्यापक असे विविध पदं तुम्ही भूषवली. तर या कार्यकाळाबद्दल काय सांगाल? तुम्ही कशा पद्धतीनं शिक्षण क्षेत्रामध्ये सुरुवात केली?
तर मी जेव्हा जालना जिल्ह्यामध्ये B.Ed झालो आणि B.Ed करून मी यशवंत कॉलेज उमरी, जिल्हा नांदेड, इथली जी Yashwant high school Umri junior college आहे ती बाबासाहेब गोरठेकर यांची कॉलेज आहे. तिथं अत्यंत म्हणजे फक्त शिक्षकांची जी भरती होते ती फक्त एक मुलाखत घेऊन किंवा इंटरव्ह्यू घेऊन मेरिटवर ते इंटरव्ह्यू होत होते.
मेरिटवर. हो,
तर त्या मेरिटमध्ये मी सहज पेपर वाचला आणि त्या मी तिथं पोचलो. तर आपल्याकडे माझी गरीब परिस्थिती, आपल्याकडे काही डोनेशन द्यायला पैसा वगैरे काही नव्हता.
बरोबर.
पण चला इंटरव्ह्यू मुलाखतीला जाऊन येऊ बुवा या हेतून मी एक दहावी अच्या वर्गावर धोत्रा ही जी वनस्पती निसर्गातली आहे, ती घेतली आणि दहावीतला जो सायन्समध्ये चौथा क्रमांकाचा विज्ञानाचा धडा होता तो पूर्णपणे त्या प्रात्यक्षिक करून मी शिकवून दिलं. तर त्यांनी मला त्या विज्ञान शिक्षक म्हणून मला नियुक्ती देण्यात आली.
सर, विज्ञान विषय तुमचा आवडीचा विषय म्हणजे तुमचा स्पेशलायझेशन म्हटलं तरी त्यामध्ये वावगं ठरणार नाही. परंतु आजकालच्या विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान विषय म्हटला की प्रचंड क्लिष्ट विषय, म्हणजे विद्यार्थी त्या विषयामध्ये रस निर्माण होत नाही त्यांना त्या विषयात अभ्यास करायला. परंतु तो विषय तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना सांगितला. नेमकं काय आपण प्रयोग या विषयाच्या बाबतीमध्ये केले आणि विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण केली?
तर मी प्रथम म्हणजे विज्ञान आज सुद्धा विज्ञान विषयाचे जे शिक्षक आहे ते समोर पुस्तक ठेवतात आणि वाचून दाखवतात. हे तसं हे विज्ञान नाही आहे.
अच्छा.
विज्ञानाचं जे आहे ते प्रात्यक्षिक, बाब दाखवण्याचे श्राद्ध कर, म्हणजे प्रात्यक्षिक करून आपण त्यांना शिकवलं तर जे जे काही लहान लहान छोटे छोटे आपल्या घरगुती अनेक प्रयोग असतात, पण त्या आता हवा दिसते का, हवेला दाब कुठं आहे, छोटा फुगा घ्यायचा आणि तो फुगवायचा आणि त्याला दाब द्यायचा, हवेला वस्तुमान आहे, वजन आहे, दाब आहे, हे सर्व क्लिअरिटी त्याला त्या प्रयोगातून दिसते.
अच्छा.
तर अशा रीतीनं म्हणजे प्रत्येक जे जे प्रकरण असतील त्या प्रकरणामध्ये आपल्या निसर्गामध्ये ज्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंचा वाया गेलेल्या वस्तूंचा आपण उपयोग केला तर नक्कीच आपण ते प्रात्यक्षिकसह आपण ते शिकू शकतो. लहान लहान ते गतिविषयक जे नियम आहेत ते सुद्धा आपण ते नियमाद्वारे आपण ते शिकवलं प्रात्यक्षिकद्वारे तर ते मुलांच्या लवकर लक्षात राहतं आणि त्यामुळे प्रात्यक्षिक शिकवणं विज्ञान हा विषय सोपा जातो.
हो, करून दाखवलं. हो, म्हणजे तुम्ही पुस्तकी ज्ञानापुरतं त्यांना मर्यादित न ठेवता प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून कसा तो सोपा करून सांगता येईल हे सांगता.
हो
त्याकरता तुम्ही अनेक प्रयोग राबवले, म्हणजे तालुका स्तरावर प्रदर्शन असतील, विज्ञान प्रदर्शन घेतले, अनेक प्रयोग मुलांना करायला लावले.
हो.
मग याविषयी थोडस आम्हाला माहिती.
मी जेव्हा 1987 मध्ये प्रथमतः लागलो तेव्हा एक नोटीस आली की आपल्याकडे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन घ्यायचे आहे. मग माझा पहिला जो प्रकल्प होता तो बहुउद्देशीय वनस्पतीचा प्रकल्प होता आणि वृक्ष म्हणजे संजीवनी वृक्ष म्हणजे बहुउद्देशीय प्रकल्प, त्या औषधी वनस्पतीचा प्रकल्प, त्याच्यामध्ये काय काय वेगवेगळ्या प्रकारच्या जेव्हा निसर्गामध्ये जे काही औषधी वनस्पती आहेत तर त्या वनस्पतींचा काय काय उपयोग आहे, सहज उपलब्ध होते पण ते आपल्याला माहीत नाही.
हो हो
आमची जेव्हा लहानपणी जेव्हा आम्ही मामाच्या गावाला जायचो तेव्हा आम्हाला आजी थोडंसं काही झालं लगेच ते पाला घेऊन त्या जखमीवर चुरगळायची, किंवा कारण त्या गावामध्ये आमच्या मामाचं गाव फक्त 12 म्हणजे घरांचं गाव होतं, त्यामुळे ते डॉक्टर होता.
हो, बरोबर. हो,
मग डॉक्टर नसलेल्या गावामध्ये मग ह्या आजी जी होती आमची ती सगळं उपचार नैसर्गिक रीतीनं जडीबुटी आणायची आणि त्याच्यावरती उपचार करायची.
बरोबर.
तर तिचं जे भांडवल होतं, तिचं जे तिच्याकडे जी शिदोरी होती ती शिदोरी मी उचलली आणि मी त्या काळामध्ये मी मांडली, तर तो प्रकल्प तालुक्याला, जिल्ह्याला, राज्याला सगळीकडे गेला. आणि त्याचाच एक भाग म्हणून मी औषधी वनस्पतीचा प्रकल्प म्हणजे वृक्ष संजीव नावाचं पुस्तकही प्रकाशित केलेले आहे. निर्मल प्रकाशन नांदेड इथून प्रकाशित झालं. त्याच्यात जवळपास 4 आवृत्त्या संपल्या. आता हा निर्मल अजून 5वी आवृत्ती करणार आहे.
देसले सरांचं एक वैशिष्ट्य म्हणजे शिक्षक असताना देखील त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवण्याबरोबरच त्यांनी विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी याकरता प्रदर्शन तर राबवले, परंतु पर्यावरण विषयावर देखील त्यांचा गाढा अभ्यास आहे आणि अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली. सर, तुम्ही पर्यावरणावर देखील मोठा अभ्यास तुमचा आहे, पर्यावरणीय विज्ञान याविषयी तुमचा अभ्यास आहे, अनेक पुस्तकं तुम्ही लिहिली. काय सांगाल जे पर्यावरणाचा आता ऱ्हास होतोय, मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होतोय, किंवा तुम्ही पर्यावरणाशी नाते होते हे देखील पुस्तक तुम्ही लिहिलं?
सर, पर्यावरणाच्या बाबतीत म्हणजे मी राष्ट्रीय हरित सेना म्हणजे मी त्या राष्ट्रीय हरित सेनेचा तज्ञ मार्गदर्शक नांदेड जिल्ह्याचा होतो. तेव्हापासून या शाळामध्ये तर या निसर्गाशी काही प्रेम लावावं, जोडावं किंवा निसर्गाशी मुलांशी कसं आपलं मिळवता येईल, निसर्गामध्ये जे काही वृक्ष वल्ली आहेत किंवा प्राणी आहेत तर त्यांचा आपण त्यांचा परिचय व्हावा. या सर्व आजकाल बघा लोकांचं म्हणजे काय, कुठला वनस्पती कुठली वनस्पती काय औषधी तेही माहीत नाही, कुठला प्राणी कोणत्या प्राण्याशी जुळते आपल्याला काही बऱ्याचशा शहरी लोकांना, शहरी मुलांना माहीत नसतं. तर त्याची काहीतरी नाळ असते आणि तर ती नाळ कशी जोडावी त्यासाठी मी एक मग या हा जो मी हरित सेनेच्या तर्फे सामाजिक वनीकरणातर्फे हा प्रकल्प चालतो आणि त्यातर्फे मी पूर्ण जिल्ह्यामध्ये, कारण किनवट आदिवासी भागामध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारची त्या माहिती घेतली आणि त्यामुळे आपला पहिला जो माझं पुस्तक निघालं प्राणीसृष्टी आणि नंतर नाती गोती.
बरोबर.
आता प्रत्येक या प्राण्यामध्ये नाती, जसं आपल्याकडे मानवामध्ये मामा, भाच्या, काका, चुलते असे नातेवाईक असतात किंवा आपल्याला एखादा आजार झाला तर आपण डॉक्टरकडे जातो, तसं त्या पक्ष्यांना सुद्धा, त्या प्राण्यांना सुद्धा काही आजार झाला ते म्हणजे दुसरे प्राणी लगेच मदत करतात.
बरोबर.
उदाहरण द्यायचं म्हणलं की जेव्हा पक्ष्यांना खाज येते त्वचेची, तेव्हा खाज आल्यानंतर आपण सहज डॉक्टरकडे उपलब्ध होतो, पण त्यांना ते कुठे जाणार आहेत, म्हणून त्या निसर्गाने सोय करून दिलेली असते.
हो.
आणि म्हणून त्यांना जी खाज जर त्वचारोग निर्माण झाला तर ते सरळ त्या वारुळात जातात आणि वारुळामध्ये जे का त्या मुंग्या ज्या असतात, लाल मुंग्या, तर त्या लाल मुंग्या त्या डोसतात आणि त्या मुंग्या वारूळ डोसल्यामुळे त्या बाहेर येतात आणि तो जो पक्षी असतो तो पंख पसरून झोपलेला असतो.
हो.
मग त्या जेव्हा चावतात तेव्हा त्यांच्यातून फॉलिक ॲसिड नावाचं स्राव ते रसायन सोडते आणि त्या फॉलिक ॲसिडमुळे आणि त्या खर्चेमुळे तर त्याचा हे रामबाण उपाय आहे आणि त्यामुळे त्यांचा आजार बरा होत असतो.
हो.
अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी घडत असतात,
तर तुम्ही जसं म्हटलं तुमच्या पुस्तकाबाबतीत जेव्हा बोलला की पर्यावरणाशी नाते होते, तसं प्राण्यांशी सुद्धा एकमेकांशी त्यांचं कशा पद्धतीने असतं, काही उदाहरण सांगता येईल का?
नाती गोती असते. तर आता बघा एक छोटंसं उदाहरण सांगतो. तर त्या जिथं माकडं असतात तिथं हरणं असतात.
कारण हरणं जे आहेत तर जेव्हा खाली कुरवळामध्ये ते हरणं चरत असतात, मग्न असतात, त्याचा आपला घास जेव्हा ग्रीन म्हणजे घास घेत असतात तेव्हा ते खाली मान घालून करतात.
हो. हो. हो.
पण हिंस्र प्राणी त्यांच्यावर शिकार करणारे वाघ, सिंह, चिता जे टपलेले असतात, तो मात्र तो वरती बसलेला जो वानर असतो तो टेहाणी करत असतो, पहाराकरी असतो. आणि जेव्हा त्याला दुरून दिसलं की त्याने एक प्रकारचा असं आवाज काढतो की तुम्ही आता इथून मृगा, तुम्ही आता इथून पळा, कारण तुमचा शत्रू तुमच्यावर लक्ष केंद्रित करताय, तुमचा शत्रू तुमच्या मागावर आहे आणि म्हणून तुम्ही आता इथून पळा.
अच्छा. अच्छा,
आमची हाक ऐकल्याबरोबर तर ते आपल्या पिल्यांना घेऊन दूरवर त्या गवता प्रदेशामध्ये निघून जातात.
म्हणजे पर्यावरण जे आहे ते देखील एकमेकांशी त्याचे संवाद साधत असतात, मानवी संवादाप्रमाणे ते देखील संवाद साधत असतात.
संवाद साधत असतात, संवाद साधतात,
सर, आपण विविध पुस्तकं लिहिली, वेगवेगळ्या विषयांवर पुस्तकं लिहिली. 15 पुस्तकं आपली आतापर्यंत प्रकाशित झाली.
प्रकाशित आहेत.
कोणत्या कोणत्या विषयांवर आपण पुस्तकं लिहिलीत आणि त्याला कसा प्रतिसाद त्या पुस्तकांना मिळाला?
तर मी पहिलं जे वृक्ष संजीवनी नावाचं पुस्तक आहे, तर त्या वृक्ष संजीवनीने नंतर आता हे जे वृक्ष संजीवनी असेल किंवा ना याच्यामध्ये मी लहान म्हणजे प्रकाशक नांदेडपासून तर पुण्यापर्यंत प्रकाशक आहेत. तर पहिल्या वृक्ष संजीवनीच्या पाचव्या आवृत्ती निघते आता. तर थोर भारतीय गणित शास्त्रज्ञ श्रीनिवास रामानुजन हे, तर हे जे पुस्तक निघालं या पुस्तक हे सर्व शासनाने याची दखल घेतली आणि पूर्ण महाराष्ट्र भारतभर हे पुस्तक गेले श्रीनिवास रामानुजन चरित्राचं.
हो.
नंतर शास्त्रज्ञांचे शोध आणि बोध, शास्त्रज्ञांनी जे आतापर्यंत काही शोध लावले तर त्या शोधाबद्दल काय आपल्याला बोध घेता येईल, विद्यार्थ्यांना काय आपल्याला नवीन काही करता येईल का, क्रिएटिव्हिटी त्यांच्यामध्ये जी आकलन क्षमता होती ती विद्यार्थ्यांमध्ये कशी येईल, मग त्याच्यातून जे शोध लावला त्याचा बोध तुम्हाला कसा घेता येईल विद्यार्थ्यांना, हे त्या पुस्तकात मांडले.
हो. बरोबर. हो.
नंतर <clears throat> विज्ञानातील धडपड जे मी विज्ञानामध्ये जे प्रयोग जे करत गेलो तर या लहान लहान प्रयोगापासून म्हणजे तालुका, जिल्हा, राज्य त्या प्रयोगाचं मी काय काय केले तसं मी एक त्याची एक पुस्तिका काढलेली आणि विज्ञानातील धडपड या नावानं मी ते प्रकाशित केलेले आहे.
हो. धडपड. हो.
नंतर आपल्या हिरव्या वनस्पती व अन्न, त्यांचे अन्न, जे या जे वनस्पती आहे आपण बघतो आता तपोवन चाललंय, तपोवनामध्ये साधुग्रामचा जो मुद्दा आहे जवळजवळ 834 झाडं म्हणजे 1834 1835 झाडं तोडतायत.
हो. हो, त्या साधुग्रामचा जो मुद्दा गाजतोय. 1835 झाडं.
तर या 1835 झाडं म्हणजे हे जे वृक्ष जे आहेत तर हे वृक्ष खरं तर आपलं एक प्रकारचं म्हणजे अन्नदाता आहे.
बरोबर.
त्याच्यावर ते वृक्ष एक तोडला पण ते एक वृक्ष तोडत नाही, तर त्यांच्या पूर्ण जी त्याची जी फॅमिली आहे किंवा त्याच्यापासून एक जीवो जीवस्मन जीवनम, जगा आणि जगू द्या, तर त्याच्यामध्ये जी जीवनशैली आहे ते लहान लहान किटक्या मुंग्यापासून तर वरी राहणारे पक्षी त्यांच्या खोपे जे असतात प्राणी पक्ष्यांचे, त्या सर्वांपर्यंत एक अशी साखळी असते, अन्न साखळी.
हो. हो. अन्न साखळी
आणि ही अन्न साखळी जवळजवळ 1000 एका वृक्षावर 1000 ते कीटक पशुपालन त्याच्यावर जीवन जगत असतात. हे सर्व ते पिढी नष्ट होऊन जाईल.
नष्ट होऊन जाते.
त्यासाठी आपल्याला तर या हिरव्या वनस्पती जे आहेत ते कशाचे अन्न तयार करतात, कारण ते आपल्याला हे सजीव आपल्याला मानवा प्राणाला नाही तर या पृथ्वीतलावर जे काही सजीव आहेत त्या सजीवांना जे काही अन्न लागतं ते फक्त नाही फक्त हिरव्या वनस्पती देतात.
बरोबर.
म्हणून त्या हिरव्या वनस्पती कसं अन्न तयार करतात, त्यांचं काय काय ते प्रकाश संशोधन कसं करतात, पण त्याच्यामध्ये असलेल्या क्लोरोफिल हरितद्रव्य कसं असतं, किती प्रमाणात असतो, आपल्याला नको असलेला कार्बन डायऑक्साईड जो असतो CO2 वायू, तो CO2 वायू ते घेतात आणि रात्री घेतात आणि तो त्याच्यावर क्रिया करून आपल्या दिवसा ऑक्सिजन सोडतात.
ऑक्सिजन सोडतात.
आणि म्हणून जवळजवळ हे वडाचं झाड तर 1000 टन आपल्याला ऑक्सिजन सोडत असते. अशा प्रकारे आपल्याला या म्हणजे त्याची ते कृतज्ञ बाळगायला पाहिजे. आपण जर ही कत्तल केली तर पुढचं म्हणजे जर शासनाने ठरवलं की शासन काय करते विकासाच्या कामानिमित्त आपल्याला प्रत्येक झाड आता वृक्षावर त्याचे घाव मारतोय, तोडतोय, तर त्याच्यावर पुढे आपल्याला या नाशिककरांना पुढे आपल्याला श्वास घेण्यासाठी सुद्धा आपले जे लहान मुलं आहेत आज किंवा मुलगे मुली नातू जे आहेत, तर त्यांना सुद्धा जर झाडच नसतील तर त्यांना शाळेत जाण्यासाठी ऑक्सिजनचं नळकांड घेऊन जावं लागेल आणि मग ते श्वास घेऊन आणि मग तो
बरोबर. सर, तुम्ही या व्यतिरिक्त लोकसंख्या हा एक वेगळा विषय हाताळला होता. नेमका काय विषय आहे तो आणि काय निष्कर्ष त्या संपूर्ण तुमच्या या अभ्यासातून निघाला?
तर 1992 मध्ये मी जे चंद्रपूरला विज्ञान प्रदर्शन होतं, राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन होतं, त्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये मी जवळजवळ या लोकसंख्या शिक्षणाचे खेळ मांडले होते. ते 12 ते 15 असे खेळ होते. त्या पत्त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमाचे खेळ होते. तर त्या खेळाद्वारे म्हणजे लोकसंख्याचा दुष्परिणाम कसा होतो, ते जे म्हणजे आदिवासी जे लोक असतील किंवा आता चंद्रपूर हा मागासलेला जिल्हा आहे, तर त्या जिल्ह्यामध्ये आदिवासी किंवा काहींच्या जे माइंडमध्ये असतात बुवा मुलीच पाहिजे मुलगाच पाहिजे, हा भेदभाव जो होता तो नष्ट करण्यासाठी सुद्धा मी एक एक्स एक्स आणि XY असं बुवा त्यांची श्रद्धा होती की एखाद्या मांत्रिकानं जर आपल्याला त्याच्याकडे पूजा केली, मांत्रिकावर हे केली, श्रद्धा ठेवली तर तो आपल्याला पुत्ररत्न प्राप्त होईल.
हो. बरोबर.
हे सगळं म्हणजे अंधश्रद्धेबाबतीत तर त्या पुसट त्या करण्यासाठी, त्या नाहीशा करण्यासाठी मी जवळजवळ 10 ते 12 प्रयोग केलेत आणि ते प्रयोग करून लहान लहान प्रयोग करून त्या समाजामध्ये कसं बिंबवता येईल, म्हणजे लोकसंख्या कशी कमी करता येईल यासाठी मी ते मार्गदर्शन केले.
हो.
त्यासाठी मग त्यांनी ते प्रकल्प बघून मला पुणे विद्यापीठामध्ये पुणे अभ्यासक्रम मंडळामध्ये मराठवाडा विभागातून जे जवळ आम्ही 7 जिल्हे आहेत आमच्याकडे, तर त्या 7 जिल्ह्यातून एक सदस्य एक आम्ही त्या पुणे विद्यापीठामध्ये आम्ही पुणे अभ्यासक्रम मंडळात काम केलं आणि लोकसंख्या शिक्षण हस्तपुस्तिका एक तयार केली. ती आता 8वीच्या म्हणजे शिक्षकांसाठी ती हस्तपुस्तिका तयार झालेली आहे आणि ती शासनाकडे आहे.
निश्चितपणे. तर हे होते देसले सर, ज्यांनी विज्ञान, पर्यावरण आणि त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकी ठेवून म्हणजे शिक्षकी पेशा हा जोपासत असताना, शिक्षक म्हणून काम करत असताना शिक्षक ते मुख्याध्यापक पर्यंतचा प्रवास असेल, त्यानंतर त्यांनी समाजासाठी म्हणजे विज्ञान हा विषय घेऊन तो विषय अतिशय सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांपुढे मांडत त्यांच्यामध्ये विज्ञानाची गोडी निर्माण केली. विज्ञानाच्या माध्यमातून पर्यावरणीय विज्ञान या विषयावर देखील त्यांनी अभ्यास करून एक महत्त्वपूर्ण विवेचन केलं. अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली, जी आज शासनाच्या देखील मार्गदर्शक तत्वांमध्ये देखील त्यांनी ती समाविष्ट केलेली आहे. शासन देखील त्या पुस्तकांचा त्यांनी स्वीकार केलेला आहे, त्यांच्या मार्गदर्शनाचा, त्यांच्या अभ्यासाचा. वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी अभ्यास केला, वेगवेगळी निष्कर्ष त्यांनी मांडली आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग हा समाजाकरता करून देण्यासाठी त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. अशा देसले सरांना नाशिक आयकॉन पुरस्कार देताना माय महानगरला आनंद होत आहे. सर, आपण या स्टुडिओमध्ये आलात, आपला जो काही अभ्यास आहे, जो काही विवेचन आपण केलं, जो काही इतक्या वर्षाचा आपला प्रवास राहिला, निश्चितपणे समाजाला त्याचा यापुढे देखील फायदा होत राहील.
फायदा होईल.
आमच्या आपल्याला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद, नमस्कार.